हो, जाऊ.
काय सांगाल, कशा प्रकारे हे संपूर्ण फुललेलं आहे इथं, काय याच्या कशा प्रकारची मेहनत, काय सांगाल तुम्ही?
काही वर्षापूर्वीपासून इथं माळरान होतं, अगदी बकाल, पाण्याची सोय नव्हती, काय नव्हती, कुसळं वगैरे हे सगळं होतं. आणि या माळरानावर गाया चरत असताना हे बकाल असं मा माळरान याचा उपयोग कसा करायचा या दृष्टीनं काही ग्रामस्थ जे पर्यावरण जपणारी मंडळी होती, वृक्षाची आवड असणारी मंडळी होती, ती एकत्र आली आणि या माळरानाचा फळझाडं हा एक पर्याय निघाला. कारण या ठिकाणी पाऊस आमच्याकडं फार कमी, झाडाचा उपयोग झाला तर पावसासाठी होईल, सर्वांना होईल. आणि त्याच्यामुळं इथं निर्णय घेऊन रोटरी क्लब असेल, आळेफाट्याचा, पिंपरी पेंढारचा युथ सोशल युथ फाउंडेशन असेल, इथला ग्रामस्थ असतील, Shrinath social Shrinath youth foundation नवलेवाडीचे असतील, या ग्रामस्थांनी मिळून सगळा निर्णय घेतला. आणि या ठिकाणी एक, एक चार पाच वर्षापूर्वी सीताफळं पहिली लावली, चारशेच्या वर सीताफळे ही लावली. नंतर आंबे लावले. आंबे बरेच आहेत, सर्व प्रकारच्या सर्व जातीचे गोड आंबे आहेत. हे पहा तिकडं आहे, या इकडं इकडं आहेत हे सगळे आंबे. इतर फळांचे आवळा, लिंबू, हे सगळी फळं इथं, नारळ, हे सगळी लावले, काजू आहेत, सगळी फळं आहेत इथं. आणि याची देखभाल करण्यासाठी हे पादीर बाबा या ठिकाणी त्यांना रोजंदारीवर त्यांनी ठेवले. त्यांच्या ह्या सगळ्या देखभाल प्रमोद शेठ ढगे यांना जे सारा गाव वृक्षमित्र म्हणून ओळखलं ओळखलं जातंय, ते त्यांच्या देखरेखीखाली या एवढ्या सोळा एकरचा परिसर वनीकरण या ठिकाणी, वनीकरण म्हणण्यापेक्षा खात्याचं नाही, समाजाचं आहे, पण ही सगळे वृक्षारोपण यांच्या देखरेखीखाली केलेले. इथं जवळच स्मशानभूमी, इथे ग्रामस्थांनी देणगी दिल्यात. आणि हा परिसर काही दिवसांनी पर्यटन स्थळ व्हावं ही इच्छा आहे.
इथं गव्हर्नमेंटचाच प्रोजेक्ट येणार होता, त्याच्याविषयी प्रोजेक्ट होणार तो कसा आणून पाडला?
हा, आणि इथं त्यावेळेला गावात सगळीकडे परिसरात तालुक्यात सौर ऊर्जेचा प्रकल्प चालू होता आणि ती पाहणी करून इथं सोळा एकरचं माळ एकाच जागी मिळाल्यामुळं खूप प्रयत्न झाले की इथं सौर ऊर्जा करायची, परंतु आम्ही ग्रामस्थांनी अतिशय तीव्र विरोध केला. पण त्या विरोधाला आधीचे जे कष्ट होते, फळबागा हा एक चांगला फॅक्टर आम्हाला हातात मिळाला, याला कोणी हात लावू शकलं नाही. आणि आज आम्ही या सौर ऊर्जेच्या यातून मुक्त झालो, कारण त्याचा फायदा आम्हाला स्थानिक लोकांना काहीच नव्हता, एकही रोजगार नव्हता, एकही काही नव्हतं. एकदा त्यांच्या ताब्यात गेल्यावर इथं पाईपलाईन वर न्यायची, शेतात कोणाच्या तर खांडता आली नसती, सगळा आम्हाला त्रास होता. त्याचे परिवर्तनीय जे किरण आहेत याचाही परिसराला त्रास झाला असता, झाडांना फळा फळं किंवा इतर सगळे सगळाच त्रास झाला असता. म्हणून आम्ही तीव्र विरोध केला, फार आमरण उपोषणापर्यंत आम्ही गेलो. परंतु इथं ढगे असल्यामुळं कोण आलं कोण गेलं हे कळत होतं. एक दिवस असाच एक अधिकारी आला आणि आम्ही आलो होतो माळामध्ये, तिथं तो अधिकारी म्हणले थांब थांब थांब, पळ पळू नको पळू नको. तो गाडी चारचाकी घेऊन पळाला. अशा परिस्थितीत हे लो काय चाललंय हे आम्हाला समजत नव्हतं. पण आमचा हा माळरान वृक्षारोपण एवढं केलं, इथं तीस पस्तीस चाळीस एक लाख रुपये खर्च झाले.
लहानपणी आपण इथंच क्रिकेट खेळायचो, नामा गौडबाळा स्टेडियम म्हणून
इथं क्रिकेटचं खेळायचं आणि तेही भविष्यात मैदान थोडंसं व्यायामाचं करायचंय, बाजूनं पर्यटन स्थळ गाड्या वगैरे लावायला तिथं चौकी करायची, कंपाऊंड व्हावं अशी इच्छा आहे एवढ्या सोळा एकरला. आणि एकदम पर्यटन स्थळ झालं पाहिजे. इथं थोडीशी पर्यटक आले तर थोडं पाण्याची, आंघोळीची, जेवणाची, हॉटेल ही सगळी सोय इथं झाली पाहिजे अशी संकल्पना आहे. एकदम डोंगराच्या कडेला इथं वरती अहिल्यानगर जिल्हा आहे, संगमनेर हा पलीकडच्या बाजूला डोंगराच्या पलीकडे.
पलीकडच्या बाजूला पलीकडच्या बाजूला ह्या डोंगराच्या पलीकडं.
त्याच्यामुळं हा पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग, जुन्नर तालुक्याचा उत्तर टोक आणि पुणे जिल्ह्याचे उत्तर टोक पावसापासून पाण्यापासून आम्ही वंचित असलेलं आम्ही हा मोठा प्रयत्न केलाय आणि त्याला यशाच या वृक्षारोपणाचा फायदा होऊन आम्हाला पावसाचंही प्रमाण वाढल्याचं जाणीव होते, एवढं सांगायचं. अपुऱ्या कामा अपुरा पडल्यामुळं बाकीचा परिसर आम्हाला सुशोभित करता येत नाही, पण येत्या पाच सात वर्षात आहे ना हा परिसर तुम्हाला अतिशय बदललेला दिसतो.
तुम्ही इथे नेहमीच असता, कशी आवड लागली तुम्हाला, काय सांगाल?
मुळात वृक्षाची आवड असल्यामुळे आणि रिटायर्ड झाल्यानंतर काय करायचं, तर मला हे गायरान मिळालं आणि त्या गायरानामध्ये झाडं लावण्याचा विचार केला. पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनचे विमलेश गांधी यांनी त्याला फार मोठा सपोर्ट केला. रोटरी क्लब आळेफाटा असेल, रोटरी क्लब निगडी असेल, ग्रामपंचायत पिंपरी पेंढार असेल आणि समस्त ग्रामस्थ नवलेवाडीकर असतील, यांनी खूप मोठं सहकार्य केलं म्हणून हे घडून आलं. आत्तापर्यंत आपण आठ हजार झाडं इथे लावलेली आहेत. अजून दोन हजार झाडं लावायची आहे. दहा हजार झाडाचं टार्गेट आहे. याच्यामध्ये एक हजार आंबा आहे, पाचशे आवळा आहे, अडीच हजार सीताफळ आहे. त्रेपन्न प्रकारची झाडं आपण इथं लावलेली आहे.
नारळ.
त्याच्यामध्ये नारळ आहे, सगळं काही आहे. त्रेपन्न प्रकारची झाडं आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही या कामावर कसे रुजू झाला, काय सांगाल तुम्ही?
मी सुरुवातीला सामाजिक वनीकरण या अं, खात्यातर्फे मी रुजू झालो आणि त्याला थोडेसे प्रयत्न प्रमोद ढगे म्हणजे आमचे मित्र, त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रयत्नातूनच आणि न त्यांची नंतर मुदत संपल्यानंतर तीन वर्षाची यांनी ढगेंनी सांगितलं की तुम्ही कुठं जायचं नाही, मला दुसरीकडे सुद्धा बोलावणं होतं, तरी पण मी मी ते नाकारलं. आणि मला मुळात म्हणजे पहिल्यापासून ही आवड आहेच, त्याच्यामुळं आणि यांच्या प्रयत्नातून आणि यांनी अं, आपले फाउंडेशनचे विमलेश गांधी यांच्याशी चर्चा करून सगळं हे करून ते म्हटले नाही नाही काय हरकत नाही, तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, आणि त्याच्यातून मग आपलं हे नियोजन चालू आहे.
थरार न्यूज यांनी वेळोवेळी आमच्या प्रसिद्धीचं काम केलं, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो.
हा सगळा परिसर जो उजेडात आणला ना, हा थरार न्यूजनंच आणला. इथं अजून काही दुसरे वार्ताहर किंवा म, येऊन गेले पण त्यांनी असं प्रसिद्ध नाही केलं, पण थरार न्यूजनं आम्हाला न्याय दिला आणि या सौर ऊर्जेपासून वाचवण्यात त्यांचाही फार मोलाचा वाटा आहे.
सुरू झालं. आपण आता पाहिलं की या लोकांनी काय सांगितलं की याचा कायापालट कशा प्रकारे यांनी केला, म्हणजे एकीतून काय होऊ शकतं हे या प्रकल्पामुळं आज संपूर्ण उदयास आलेलं आहे. आता ह्या याची जे यांनी जे पेरलेलं आहे हे अनेक वर्षापासून यांनी पेरलेलं आहे आणि आत्ता याची जी फळं आहेत ह्या येणाऱ्या सीझनला हे जे आंबे दिसतात ह्या आंब्याला आंबे लागले ते मागच्या वेळी यांनी सीताफळ याचं चांगल्या प्रकारे हे घेतलं आणि इथे एक सफरचंद झाड, त्याला सफरचंद सुद्धा आलेलं होतं. म्हणजे ह्या माळरानावरती काय होऊ शकतं ह्या लोकांच्या कष्टामुळं आणि त्यांच्या एकीमुळं हे संपूर्ण झालेलं आहे. आणि त्यातूनच हा संदेश जातो की गावोगावी लोकांनी आज वृक्ष लागवड लागवडीची फार मोठी गरज आहे, ती वृक्ष लागवड करावी आणि ती जतन करावी आणि पर्यावरणाला त्याचा हातभार लावावा.
आज
Rohit Kharge, Tharar news network, Pune.
आजही थोडंसं पावसाचं प्रमाण आहे ना, पावस पावसा.
झाले का?
नाही नाही.